मित्रांनो, नगरसेवकाच्या हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या अरुण गवळीचा सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी जामीन नाकारला. मुंबईतील शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांची 2007 मध्ये हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या गवळीने 2006च्या माफी धोरणातील सर्व अटींचे पालन केल्याचा दावा केला होता. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, अरुण गुलाब गवळी म्हणून ओळखले जाणारे एक भारतीय राजकारणी, अंडरवर्ल्ड डॉन आणि माजी गुंड आहेत. 1979च्या दशकात गवळी आणि त्यांचा भाऊ किशोर मुंबई अंडरवर्ल्ड मध्ये दाखल झाले, जेव्हा ते भायखळा, परळ आणि सात रास्ता यामध्ये मुंबई भागात कार्यरत असलेल्या रामा नाईक आणि बाबू रेशीम यांच्या नेतृत्वात असलेल्या भायखळा कंपनीमध्ये दाखल झाले. इसवी सन 1988 मध्ये रामा नाईक पोलिसांच्या चकमकीत ठार झाल्यानंतर गवळी यांनी ती टोळी ताब्यात घेतली आणि दगडी चाळ या त्यांच्या निवासस्थानापासून ती चालू केली. त्याच्या नियंत्रणाखाली या टोळीने मध्य मुंबई भागातील बहुतेक गुन्हेगारी कारवायांवर नियंत्रण ठेवले. 80 आणि 90च्या दशकाच्या उत्तरार्धात गवळीची टोळी दाऊद इब्राहिमच्या डी कंपनी टोळीशी सामर्थ्य संघर्षात सहभागी झाली होती. मित्रांनो, न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेल्या जामिनाप्रकरणी हस्तक्षेप करण्यास नकार दिला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने 7 जानेवारीला गवळीला 28 दिवसांची फर्लो रजा मंजूर केली होती. नागपूर कारागृहाच्या उपमहानिरीक्षकांनी अर्ज फेटाळल्यानंतर गवळीने नागपूर खंडपीठापुढे याचिका केली होती. गँगस्टर अरुण गवळीच्या याचिकेवर नागपूर खंडपीठात सुनावणी पूर्ण झाली होती. मात्र कोर्टानं निकाल राखून ठेवला होता. त्यावर आज निर्णय देताना नागपूर खंडपीठाने अरुण गवळी यांच्या मुदतपूर्व सुटकेचे निर्देश दिले. मात्र त्या संदर्भात उत्तर देण्यासाठी जेल प्रशासनाला 4 आठवड्यांचा अवधीही दिला आहे. आता जेल प्रशासन यात काय निर्णय घेणार हे पाहणं महत्वाचं आहे. 10 जानेवारी 2006 रोजीच्या शासन निर्णयानुसार वयाची 65 वर्ष पूर्ण केलेल्या, शारीरिकदृष्ट्या अशक्त झालेल्या आणि कारावासाची निम्मी शिक्षा पूर्ण केलेल्या कैद्यांना उर्वरित शिक्षेत सूट देऊन कारागृहातून मुक्त करण्याची तरतूद आहे. याच ग्राउंडवर अरुण गवळीला दिलासा मिळालाय. या शासन निर्णयाच्या आधारेच डॉन अरुण गवळीने शिक्षेतून मुदतीपूर्व सुटकेची मागणी केली होती आणि न्यायालयाच्या निर्णयानंतर आता त्याची तुरुंगातून सुटका होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकरणात गृह विभाग आणि इतर प्रतिवाद्यांना हरकती घेण्यासाठी न्यायालयाने 4 आठवड्यांचा अवधी दिला आहे. शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या खून प्रकरणात अरुण गवळी यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. तो नागपूर मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत आहे. ही घटना 2 मार्च 2007 रोजी घडली होती. कमलाकर जामसंडेकर यांचं त्यांच्या भागातील सदाशिव सुर्वे नावाच्या इसमासोबत प्रॉपर्टीवरून वाद सुरू होता. सदाशिवनेच गवळीच्या हस्तकांमार्फत ही सुपारी दिली होती. त्यानंतर अरुण गवळीने या सुपारीची प्रताप गोडसेला जबाबदारी दिली होती. 2 मार्च रोजी कमलाकर जामसंडेकर यांची हत्या करण्यात आली. तर अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.